याचं काय कारण आहे उपोषण बसणार?
शासनाने राज्यातील सगळ्यात शेवटचा घटक असलेला सफाई कामगार वर्गाला अनेक प्रकारच्या योजना कार्यान्वित केलेल्या आहेत. यामध्ये शासनाने लाड समितीची स्थापना केलेली आहे. सफाई कामगार सेवानिवृत्त झाल्यास, वैद्यकीय कारणास्तव अपात्र झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास 30 दिवसाच्या आत नियुक्ती देणे बंधनकारक आहे, असे शासनाचे धोरण आहे. असे असतानाही बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील जिल्हा शल्यचिकित्सक व आस्थापनेवरील अधिकारी कर्मचारी गेल्या 5 वर्षापासून जे पात्र उमेदवार आहे त्यांची अवहेलना करत आहे, त्यांच्यावर अत्याचार करत आहे. शासनाचे धोरण आहे की लाड समितीच्या शिफारशीमध्ये संबंधित वारसास 30 दिवसाच्या आत नियुक्ती देणे बंधनकारक आहे, परंतु आज 5 वर्ष उलटूनही आजपर्यंत जिल्हा शल्यचिकित्सक यांनी कारवाई केलेली नाही. हे जे सफाई कामगार वर्गाचे वारसदार आहे, हे यांनी गेल्या कित्येक वेळा जिल्हा शल्यचिकित्सक यांना विनंती केलेली आहे, यांच्याकडे मागणी केलेली आहे की आपण आमच्यावर अन्याय करता, शासनाच्या धोरणानुसार आपण आम्हाला नियुक्ती देणे गरजेचे आहे, परंतु जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दखल घेतलेली नाही आहे. ही फार गंभीर स्वरूपाची बाब आहे. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे डेप्युटी CM गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार आणि शासन सुद्धा सफाई कामगारांच्या प्रती सहानुभूती दाखवत आहे. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तर सफाई कामगाराकरता विशेष दखल घेऊन विधानसभेमध्ये आश्वासित केलेले आहे की राज्यातील सगळ्यात शेवटचा घटक असलेला सफाई कामगार यांच्या ज्या योजना आहे त्या कंटिन्यू कार्यान्वित राहील आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी राज्याच्या प्रत्येक शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे, स्वायत्त संस्थांमध्ये राबवल्या जाईल. असे असतानाही गेल्या 5 वर्षापासून जिल्हा शल्यचिकित्सक या सफाई कामगारांच्या वारसावर अन्याय करीत आहे. ही फार गंभीर स्वरूपाची बाब आहे. आमची माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे, आमची माननीय मंत्री महोदय सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब व आमच्या बुलढाण्याचे कर्तव्यदक्ष आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्याशी आमची विनंती आहे की आपण स्वतः याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना आदेश व सूचना कराल, ही विनंती.
या प्रकरणात शासन दोषी आहे, प्रशासन दोषी आहे?
या नाही, प्रशासन.
जिल्हा शल्य प्रशासन दोषी याच्यामध्ये.
ते संबंधित अधिकारी या कारणाबद्दल काय उत्तर देते, प्रतिसाद काय दिले त्यांनी आज?
ते असे उत्तर देतात की आम्ही करू राहिलो, आम्ही समिती गठीत करू राहिलो, आम्ही ही कारवाई करू राहिलो. परंतु गेल्या 5 वर्षापासून फक्त जिल्हा प्रशासन, सिव्हिल सर्जन हुलकावणी देण्याचं काम करीत आहे. या लोकांची अवहेलना करीत आहे, यांची मानसिक कुचंबना करीत आहे व यांचे आर्थिक शोषण करीत आहे.
जर न्याय मिळाला नाही तर याच्या पुढची कारवाई काय करणार तुम्ही?
नाही, आता यांनी हा निर्णय घेतलेला आहे उपोषणकर्त्यांनी की आम्ही 5 वर्षापासून आम्ही मागणी करत आहे. 5 वर्षामध्ये यांनी अनेकदा जिल्हा शल्य चिकित्सक यांना निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनावर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी वेळोवेळी यांना आश्वासित केलेले आहे, आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमची कारवाई सुरू करतो, सुरू करतो. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक यांनी कोणत्याच प्रकारची कारवाईविषयी कारवाई केलेली नाही आणि याची दखल घेतलेली नाही.
शासन प्रशासन विरुद्ध तुम्ही न्यायालयात दाद मागणार का?
नाही, असं आता शासनाने सांगितलेलं आहे की वर्ग 4चे नियुक्ती प्राधिकारी हे जिल्हा शल्य चिकित्सक आहे आणि सगळे अधिकार त्यांना दिलेले आहे. याच्याविषयी जे वरिष्ठ कार्यालय डेप्युटी डायरेक्टर अकोला, उपसंचालक आरोग्य विभाग यांनी सुद्धा सिव्हिल सर्जन बुलढाणा यांना अनेक प्रकारचे पत्रव्यवहार केलेले आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की वर्ग 4चे नियुक्ती प्राधिकारी आपण स्वतः आहे आणि आपण असल्याने आपण आपल्या स्तरावर कारवाई करून तसा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला द्यावा.
नाही, नाही, न्यायालयात जाणार का तुम्ही?
नाही, न्यायालयात जाण्याचा प्रश्न येत नाही ना. न्यायालयामध्ये माणूस केव्हा जातो की काही तांत्रिक अडचण आहे, काही टेक्निकल अडचणी आहे किंवा काही न्यायालयाविषयी काही बाब आहे तर म्हणून न्यायालयात जायची गरज असते. परंतु आज जे अधिकार जिल्हा शल्य चिकित्सक यांना आहे सफाई कामगाराच्या प्रती, ते अधिकार त्यांनी वापरून यांना नियुक्ती द्यावी अशी आमची विनंती आहे.